आरोपी लगेच सुटल्यामुळे नाराजी आहे संताप आहे लोकांमध्ये तर पोलीस काय ऍक्शन घेतली बरोबर आहे या प्रकरण जे अत्यंत गंभीर अत्यंत संवेदनशील हे प्रकरण काल अर्ली मॉर्निंग आवर्स लेट नाईट आवर्स मध्ये जे काल घडला होता त्या पोलिसांनी अत्यंत गांभीर्याने ही प्रकरण घेऊन तीनशे चार अ चे गुन्हा दाखल होतो या प्रकरणात प्रथम दर्शनी स्थित घटनाक्रम बघितल्यानंतर तीनशे चार अंतर्गत डेफिनेशन मध्ये येत असल्यामुळे या जुवेनाईल एडल्ट साठी ट्राय करायची परवानगी द्यावी जेणेकरून आम्ही संबंधित न्यायालय करून त्यांचे एडल्ट चे ग्रहित धरून त्यांना पी चे हे करून त्याच्यावर पुढील कारवाई करू आमचे जे हिनस क्राईम बद्दलची ऍप्लिकेशन जी, जी कोर्टात दाखल करण्यात आली होती त्यामध्ये माननीय न्यायालयाने ती सीन आणि आणि अशा प्रकारचे त्यावर आमचे रिजेक्ट केला जे निरीक्षण गृहीला पाठवायची आमची जे ऍप्लिकेशन होती त्यामध्ये ते अग्री न होता त्यांना बेलवर सोडले आणि काही कंडिशन्स त्यामध्ये टाकलेले आहे या आमची एकदमच भूमिका होती की ही अत्यंत हीनस क्राईम आहे जेने ज्यांचे वरून एक एक असुरक्षितचे वातावरण निर्माण झालेली आहे आणि दोन इनोसेंट लोकांची लाईफ गेलेली आहे म्हणून हीनस क्राईमला ट्रीट करावी ती ऍप्लिकेशन आमची मान्य कोर्टाने नाही केलेली आहे आज आम्ही त्याचे आदेशाविरुद्ध सेशन कोर्टला अपील फाईल करत आहे आणि सेशन कोर्टाला आमची आमची प्रयत्न राहील की त्यांना हिनस क्राईम असल्यामुळे त्यांना अडल्टसारखे ट्रीट करू द्या आता याचे व्यतिरिक्त या प्रकरणात जे गार्जियन मीनिंग द जे फादर होते जु केले म्हणून सेक्शन 75 फाईव्ह जस्टिस ऍक्ट त्यांचे विरुद्ध अप्लाय होतो तसेच ज्या बार आणि दारू अलाउ केली ते 77 सेव्हन ज्युएनाइल जस्टिस ऍक्ट होतात ते दोन्ही अंतर्गत हे फादर आणि जे इस्टॅब्लिशमेंटचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांच्या विरुद्ध काल गुन्हा दाखल वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याचे तपास क्राईम ब्रांचकडे ट्रान्सफर करण्यात आलेली आहे सांगण्याची अर्थ असा आहे की या प्रकरणामध्ये प्रोफेशनल दृष्टिकोनातून कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजनच्या अनुषंगाने सर्वोत्परी स्टँड भूमिका प्रयत्न आलेली आहे या केसची तपास कालच एसीपी पी दर्जाचे अधिकारीकडे हँडओव्हर करण्यात आली होती ज्यांचे एक वॉटर टाईट केस ज्यामध्ये जे काही इन्व्हेस्टिगेशन जे काही एव्हिडेन्स कलेक्ट करायची सगळे एव्हिडन्स कलेक्शन करायची दृष्टिकोनातून ती उपाययोजना पण करण्यात आलेली आहे स्पेशल काउन्सिलची या प्रकरणात नियुक्ती करून या केसमध्ये आरोपीला सजा होईल यासाठी आमच्याकडून प्रयत्न सुरू आहे कल्याणी नगर परिसर सुरू आहे नाईन्टी पर्सेंट सुधार दिसून आलेली आहे ज्या ज्या वेळी एबिलेशन दिसते त्या त्यावेळी अशा प्रकारचे स्टॅब्लिशमेंटवर मागचे दोन तीन महिन्याचे कालात मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे आता याचे आणखी कसे सुधारता येईल असे आणखी कसे पब्सचे आतमध्ये आणि बाहेरचे बाजू डिसिप्लिन आणता येईल याबद्दल एक डिटेल आमची काल आणि आज आमचे वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत चर्चा झालेली आहे त्याबद्दल वेगवेगळे स्टेप्स ऑलराऊंड वीक आणि पर्टिक्युलरली फ्रायडे आणि सॅटरडेचे वीकला काय काय आणखी उपाययोजना ट्रॅफिकचे दृष्टिकोनातून ड्रंक अँड ड्रायव्हिंग दृष्टिकोनातून नो पार्किंग त्या एरियात इन्फोर्स करण्याचे दृष्टिकोनातून एक्साइज सोबत मिळून अंडर एज ड्रिंकिंगवर एक्साइज कडून कसे कारवाई करता येईल या वेगवेगळ्या वेग वेग विषयावर आमची चर्चा झालेली आहे आज काही डेलिगेशन्स आम्हाला भेटले काही डेलिगेशन भेटणार आहे त्याच्याशी चर्चा करून बाकी कल्याणी नगर रेसिडेंट असोसिएशन सोबत आमची तीन चार वेळा पूर्वी बैठक झालेली आहे परत अशा प्रकारचे जे जे, जे आ, चर्चा करून काय काय भूमिका पोलिसांना घेण्यात येईल जेणेकरून अशा प्रकारचे घटनाची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत नंबरलेस गाडीच नाटबंदी नंबरलेस गाडी ही शोधण्याची विषय आहे की त्यामध्ये टेम्पररी नंबर प्लेट कधी इश्यू झाला होता टेम्पररी नंबर प्लेट कधीपर्यंत होता आणि कधी गॅरेजमधून बाहेर कधी कधी पडले ते एन पी आर कॅमेरा जे आमचे आहे त्यावरून ब्लँक नंबर प्लेटचे रिकॉग्निशन भरून आम्ही त्याच्याबद्दल पण तपास करत आहे जे त्यामध्ये डीलर ज्यांनी गाडी विदाउट नंबर प्लेट बाहेर काढली त्यांच्या विरुद्ध पण यामध्ये कारवाई होणार आहे ती पण आम्ही दखल घेतलेली आहे गती देण्याची दृष्टिकोनातून वेगळी टीम स्थापना करण्यात आलेली आहे अपघाताच्या रात्री सर अपघाताच्या रात्री काही आमदार आणि राजकीय नेत्यांनी दबावला नातेवाईकांना दमबाजी केली असाही आरोप होतो की काय वास्तू मी ऑलरेडी या विषयावर एसीपीला डी सी पीला सी सी टी व्ही फुटेज पूर्ण पोलीस स्टेशनची आणि घटनास्थळ प्रकरणात पोलीस कायद्याचे बाजूला डायव्हर्ट होऊन काय निर्णय घेतील अशा कोणीही मनात संभ्रम ठेवू नका आम्ही रिपीट करतो इवन ॲट द कॉस्ट ऑफ रिपिटेशन आम्ही स्ट्रीट स्पष्टपणे सांगतो की या प्रकरणात कायद्याने दिलेली अधिकार आणि कायद्याची प्रोव्हिजन मध्ये कोणीही या विषयावर चर्चा करण्यास आम्ही तयार आहोत की पोलिसांना आणखी या कलम लावायला पाहिजे होता किंवा हे भूमिका घ्यायला पाहिजे होता आम्ही तयार आहोत जी काही कारवाई झालेली आहे ते कायद्याची चौकीत राहून पूर्णपणे जोरात करण्यात आलेली आहे ट्रीट होत नाही तोपर्यंत कोणताही अशा वक्तव्य जेणेवरून त्यांचे आयडेंटिफिकेशन समोर येईल तशा काही वक्तव्य करता येत नाही परंतु बारावीची परीक्षा तो अल्पन होता ही मुद्दा समोर आलेली आहे एका बर्थ सर्टिफिकेट जे आमच्याकडे आलेली आहे ते आम्ही बघितलेले आहे त्यामध्ये एज जुबेनाय दिसते आता आम्ही टीम्स आमची ऑलरेडी एका कॉलेजला जिथून ते टेन्थ आणि ट्वेल्थ पास झालेले आहे ती टीम्स ऑलरेडी आमची सकाळी कोटात कोटाचे दोन्ही रिपोर्टमध्ये चौथा लाईन जर आपण वाचले मध्य प्राशन करून वाहन चालवत होता स्पष्टपणे नमूद आहे ती रिपोर्ट पण आम्ही आपल्याला अ प्रेसला आम्ही शेअर करतो क्लिअरली आम्ही नमूद केलेले आहे की ते मध्यप्राशन करत होता सीसीटीव्ही फुटेज मधून स्पष्ट आहे की ते मध्यप्राशन करत होता मद मद्य प्राशन करून वाहन चालवत होता ही स्पष्ट आहे त्यामध्ये कोणताही प्रकारची शंका नाही आम्ही कोटाला ही सर्व बाबी आज अपीलमध्ये जे आम्ही अपील फाईल करत आहे त्यामध्ये आम्ही नमूद करतो केली सॉरी आमची आमची दोघे वडिला त्यांचे फॅमिली मेंबर्सची आमची भेट होऊ शकलेली नाही आम्ही त्याच्याशी डी सी पी आमचे कंटॅक्ट मध्ये आहे नक्कीच आम्ही त्यांना जर असतील तर आम्ही नक्कीच त्यांना वेळेचा मुद्दा उपस्थित होत कारण जे मुलं बाहेर पडले होते अडीच वाजता बाहेर पडले होते नंतर देखील सुरू होते एक्झॅक्ट आम्ही आपल्याला सांगितले जशा नाही अशा आम्ही त्यावेळी डेलिगेशनला सांगत होते यामध्ये जेब्लिशमेंट आहे जे सी सी टी व्ही फुटेजेस त्यांचे डी व्ही वरून जप्त करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने अशा कि सवा एक ची व्हिडिओ मध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी तिथे दिसते कोणे दोन चे क्लिप मध्ये अत्यंत दोन चार लोक त्यामध्ये फिरत दिसत आहे तरी पण ती डी व्ही आर स्टॅम्पर्ड करण्यात आली आहे किंवा कसे याबद्दल एक वेळा फॉरेन्सिक एक्झामिनेशन करत आहे एक्झॅक्ट कोणता टाइमला म्युझिक स्टॉप झाली आणि कोणता टाइमला एक्झॅक्टली लोक बाहेर पडले हे कॅमेराज वरून स्पष्ट होईल या प्रकरणात जे ऑनलाईन पेमेंट जे क्लायंट्सनी जे जोएनाइल एक्क्यूजनी स्टॅब्लिशमेंटला केलेली आहे त्याचे पण डिटेल्स हस्तगत करण्यात आलेली आहे ज्यावरून पण स्पष्ट आहे की मध्य प्राशन त्यांनी केलेली आहे त्यांनी ऑनलाईन पेमेंट कोझी हॉटेलला कोझी रेस्टॉरंटला त्यांनी केलेली आहे किती एक्झॅक्टली exactly मध्य प्राशन केली किती किती वाजता पेमेंट केली ती सगळे डेड चे भरपूर पूर्वीचे आहे त्याच्यानंतर ते, ते दुसरा एक पबला गेल्याची समोर आलेली आहे बा त्यांचे पण ते डेड चे पूर्वी झाली होती आम्ही आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की डेड वाजताची जी सॅक्ट्रोसॅन टाइम लिमिट आहे फॉर सर्विस ऑफ अल्कोहोल याची शंभर टक्के अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस दल पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि हे आमची प्राथमिकताची इश्यू आहे जर आपण बाय एन लाज नागरिकांना पण विचारणार तर यामध्ये ओव्हरऑल बाय एन लाज जून पूर्वी कालापासून आताची स्थितीमध्ये सुधार आहे परंतु डिसऑर्डरली कंडक्ट जे बप्सचे बाहेरचे परिसरात किंवा अंडर एज अंडर एज सर्व्हिस ऑफ अल्कोहोल टू अंडर एज ही जे दोन मुद्दे आहेत त्याबद्दल नक्कीच आम्हाला आणखी कारवाई करावा लागेल त्याबद्दल कसे एक्साईज आणि इतर डिपार्टमेंट सोबत करता येईल त्याबद्दल आम्ही आम्ही निर्णय घेऊ सर तुम्ही म्हटलात की तो दाव केलेला होता प्रश्न आहे आपण न्यायालयामध्ये देखील काल ते, ते सांगितलं मात्र जे तपास अधिकारी आहेत तर त्यांना विचारतो तेव्हा ते सांगतात की त्याच्या ब्लड सॅम्पलच्या रिपोर्ट

मला तरी ज्ञान नहीं है कि तीनशे चार आईपीसी कल्पेबल होमिसाइड नॉट अमाउंटिंग टू मर्डर जे फक्त एक स्टेप तीन से खाली है ती कलम ली है ड्रंक एंड ड्राइविंग इत्यादि ही सगड़ी बाकी गोष्टी है जैसे एप्लाई कर प्रकरण हीनस क्राइम प्रूफ आता इतना मुद्दा है कि क्राइम हीनस है ही कोर्टाला कन्व्हिन्स करणे आमची आमच्यावर जबाबदारी आहे जेणेकरून ही शुड बी ट्राईड ऍज अन ऍडल्ट जी एमेंडमेंट काही आठ नऊ वर्षापूर्वी जे जे ऍक्ट मध्ये आली होती आमी हो, आमी ती आम्ही अप्लाय करत होत ते आम्ही अप्लाय केले होते आणि ती आम्ही ऍप्लिकेशन केले होते जे कोर्टाने रिजेक्ट केलेली आहे आमच्याकडे ज्युडिशियल रेमेडी आहे आम्ही सेशन कोर्टला अपील करत आहे

মিন্দী হিন্দী কা কচোন কাৰ कल की जो घटना एक्सीडेंट की थी अत्यंत सीरियस अत्यंत गंभीर अत्यंत दुर्दैवी घटना थी पुलिस ने इसको बहुत ही सीरियसली लिया है इमीजिएटली इस प्रकरण में एसीपी दर्जा के अधिकारी को इन्वेस्टिगेशन दी गई थी 304 आईपीसी जो कल्पेबल होमिसाइड नॉट अमाउंटिंग टू मर्डर का सेक्शन है वो इस केस में अप्लाई किया गया था मैं रिपीट करना चाहूंगा कि इसमें तीन ए जो कि नॉर्मली एक्सीडेंट में लगाया जाता है वो सेक्शन नहीं लगाए गए थे इसमें थ्री जीरो फोर सेक्शन लगाया गया था पुलिस ने अत्यंत गंभीरता से इस प्रकरण को लिया था इस मैटर में थ्री जीरो फोर लगाने के बाद हमने कोर्ट को एप्लीकेशन मूव किया था कि इस जुवेनाइल को ही शुड उसको एडल्ट की तरह ट्रीट किया जाए क्योंकि ये एक हीनस क्राइम है कोर्ट ने हमारे एप्लीकेशन को रिजेक्ट किया था हम उस आदेश के विरुद्ध आज अपील कर रहे हैं और जुडिशियल ऑर्डर के आ, के तहत फिर हम आगे की कार्रवाई करेंगे इस प्रकरण में जुवेनाइल को नियंत्रण में रखने की जवाबदारी उसके फादर की थी और जो अंडर एज एक को जहां पे लिकर प्रोवाइड किया गया वैसे रेस्टोरेंट्स और ये इनके फादर इनके अंतर इनके विरुद्ध सेक्शन सेवेंटी फाइव और सेक्शन सेवेंटी सेवन जस्टिस एक्ट के अंतर्गत गुना दाखिल किया गया है उसकी तपास क्राइम ब्रांच को हैंडओवर की गई है उस तपास के लिए युद्ध पात्री पे सभी जगह के सीसीटीवी फुटेजेस हस्तगत किए गए हैं और उसकी इन्वेस्टिगेशन की जा रही मैं लोगों से को यह स्पष्ट बताना चाहूंगा कि किसी प्रकार की लोगों को संभ्रम की पुलिस ने यह कार्रवाई नहीं की इसलिए जमानत हुआ या पुलिस ने इसमें योग्य कार्रवाई नहीं की यह कहना उचित नहीं होगा पुलिस को जो भी कायदेशीर अधिकार प्राप्त है उसके तहत कार्रवाई की गई है यह मैं बहुत जवाबदारी के साथ सभी को बताना चाहूंगा कल्याणी नगर परिसर इन पर्टिकुलर और पूना शहर इन जनरल में जो पब्स के मेनेस और न्यूसेंस हैं ये लेट रनिंग पब्स की ऑलरेडी इशू को बहुत हद तक रिजॉल्व किया गया है लेकिन पब्स के बाहर जो डिसऑर्डरली कंडक्ट जिस समय क्राउड निकलती है या अंदर जाती है या फिर अंडर एज लोगों को जो लिकर सर्व किया जाता है जैसे ये इस प्रकार के इंसिडेंट दोबारा नहीं इस केस की इन्वेस्टिगेशन जैसा मैंने बताया राज्य महत्व ताजा बारम्य पहाड़ आज आम विश्व ट्वेंटी फोर न्यूज चैनल यूट्यूब वर सब्स्क्राइब करा बेल आईकॉन प्रेस करा